साम्राज्याची सीमा सुरक्षित करण्याच्या मोहीममध्ये पूर्णविराम भेटला तो पूर्णगडावर. असे म्हटले जाते की पूर्णगडाच्या बांधकामानंतर महाराजांना समाधान झाले की आपल्या साम्राज्याची सीमा पूर्णपणे सुरक्षित आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या किल्ल्याचे नाव ठेवले Purnagad. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया Purnagad किल्ल्याची थोडक्यात माहिती. मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, नूतनीकरण केलेला Purnagad किल्ला मुचकुंडी नदीच्या तीरावर वसलेला आहे. कान्होजी आंग्रे यांनी 1724 दरम्यान या किल्ल्याची निर्मिती केली अशी माहिती आहे. मित्रांनो, प्रवेशद्वाराची रचना ही गोमुखी आहे. Purnagad हा किल्ला रत्नागिरीपासून 25 किलोमीटरच्या अंतरावर आहे. हा किल्ला 2 एकरमध्ये वसलेला आहे आणि संपूर्ण किल्ला स्वच्छ आणि सुंदर ठेवलेला आहे.
तर मग गोमुखी दरवाजातून आल्यानंतर असा फारसा असा मोठा किल्ला नाही आहे, छोटासाच किल्ला आहे. आणि एंट्रन्स झाल्यानंतर आपल्याला थेट बाहेर पडायला भेटेल, म्हणजे समुद्राचा किनाराच दिसणार आहे. हा बघा, अशा प्रकारे आहे. समुद्राच्या किनाऱ्याला लागून असलेला हा Purnagad किल्ला मित्रांनो ऐकण्यात इतका सुंदर आहे आणि दिसण्यात इतका सुंदर आहे, तेवढाच इकडचा समुद्र किनाराही सुंदर आहे. तर मित्रांनो, आता आपण वरती जाऊया आणि वरून एखादा नजारा बघूया. तर मित्रांनो, आपला Purnagad फिरून झालेला आहे आणि इकडचा दृश्य तुम्ही बघितलाच. तर मित्रांनो, आता इथून जाऊया आंबोळगडासाठी. बघूया, सिच्युएशन काय वाटत नाही ह्या आंबोळगडाला जाण्याची, कारण आमचा आरुष जाम थकलेला आहे आणि ऊन पण खूप असल्यामुळे तो किरकिर करतोय. तर जमलं तर आंबोळगड करूया, नाहीतर इथून थेट घरी जाऊया आणि नेक्स्ट टाइम कधी तर परत इकडचा आंबोळगड करूया. खूप सारे गड मित्रांनो, हा छोटा असते वेळी घेऊन फिरलो आहे मी, पण आता मोठ्या झाल्यानंतर ह्याला हा किरकिर करतोय.
मित्रांनो, तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा.